क्षीरसागर साहेब, प्रचार अंतिम टप्प्यात आलाय, कशा प्रतिक्रिया आहेत, कसा रिस्पॉन्स आहे?
जय भीम, नमस्कार. माझा आमचा प्रचार अंतिम टक्क्यात टप्प्यात आला आहे, पण आम्ही जनतेची पहिल्यापासून मोहिते पाटील परिवाराने सेवाच केलेली आहे आणि इथून पुढं पण आम्हाला सगळे नवीन चेहरे दिलेत. दहा वर्ष झालं शिवबाबांनी ग्रामपंचायत सांभाळली, भैयासाहेबाचं लक्ष आहे, मोठ्या दादांचं आहे, बाळदादांचं आहे. आम्हाला नौके जरी असलो तर आम्हाला चाळीस वर्ष काम करायची संधी दिली कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात, त्यामुळं आम्ही विकासच चांगला करून दाखवू. जे कामं भरपूर झालेत, किरकोळ बारीक सारीक कामं असतात ते चालत असतात. चार वर्ष प्रशासक असल्यामुळं थोडी अडचण येत होती कामं करायला, कारण का ते स्थानिक नसल्यामुळं त्यांना इथल्या जनतेचं अडचणी लक्षात येत नव्हत्या. त्यामुळं इथून पुढं आम्ही जोमानं विकास क काम करून दाखवू.
विरोधकांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या शिक्षणाचा मुद्दा पुढे केला, अकलूजमध्ये दहशतीचा मुद्दा पुढे केला. तुम्ही इतक्या वर्ष अकलूजमध्ये राहताय, कसं बघताय ह्या आरोपांकडे?
विरोधकांनी शिक्षणाचा जरी मुद्दा केला असता तरी मी एक सांगू इच्छितो सर्वांना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतदादा पाटील हे चौथी शिकलेले होते, तरी त्यांनी महाराष्ट्र सांभाळला. शिक्षणाची गरज नाही, विकास करायला बुद्धीची गरज लागते, तर ते आमच्या नगराध्यक्ष उमेदवारात आहे. दुसरा विषय दहशती बाबतीत सगळे खुलेआम येतात जातात. आज अकलूज आहे, मेडिकल हब आहे, पंचवीस हजार पब्लिक आज मेडिकलच्या क्षेत्रातून म्हणा शिक्षणाच्या क्षेत्रातून अकलूजला येतंय जातंय, एवढं आलंच नसतं दहशत असती तर. त्यामुळं हे विषय गौण आहेत, प्रचाराचे मुद्दे आहेत हे.
बरं, आता तुम्ही लोकांसमोर जाताना कोणते मुद्दे घेऊन जाताय, लोकांना काय आवाहन करताय तुम्ही?
लोकांना आव्हान आम्ही करतोय की अकलूजमधल्या जनतेने मोहिते पाटील पॅनलचे नगराध्यक्षसह सर्व उमेदवार निवडून द्यावे, सर्वांना मतदान करावं एवढं आवाहन करतो. आणि गावाचा विकास आत्ता झाला त्याच्यात दहापट विकास जोमानं करू एवढी आमची अपेक्षा आणि आम्ही करून दाखवणार सगळे.
लोकांच्या मागण्या काय येतात, लोकांच्या अपेक्षा काय आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपलं पुढचं उद्दिष्ट कसं असणार आहे?
लोकांच्या मागण्या स्वच्छता, गटर स्वच्छता, पाणी स्वच्छ पाणी ह्या मागण्यात आम्ही तर देतोयच आजपर्यंत, पण तरी अजून काही होतंय, त्याचं काम चालू आहे. एवढी मोठी आज अकलूजला सव्वा दोनशे कोटीची वॉटर सप्लायची स्कीम आहे, अंडरग्राऊंड गटरची स्कीम आहे, हे आमचं चालूच आहे. त्यातून आम्ही लोकांना सगळं पुरवणारच आहे, त्याच्या काही विषयी काही शंका नाही. दोन हजार सत्तावीसला पूर्वी दहा वीस दिवस पाणी पुरवलं एवढं आपलं वॉटर सप्लायचं टँकचं तळं होतं, ते आज सत्तर दिवस पुरवलं एवढं करतोय आपण. त्यामुळं अकलूजला रोज पाणी येणार अशी व्यवस्था मोहिते पाटील परिवाराने केलेली आहे.
लोकांनी या निवडणुकीत मतदान करताना कोणत्या मुद्दा लक्षात घेऊन मतदान करावं, काय पाहावं लोकांनी?
लोकांनी मतदान करताना गेले चाळीस पन्नास वर्ष सत्तर वर्ष मोहिते पाटलांनी अकलूजचा विकास केला आहे हे पाहावं आणि हेतूनही पुढं ते विकास करणार आहेत हे काळ्या दगडावर काय सगळ्या पब्लिकला सगळ्या घराघरात माहीत आहे की मोहिते पाटीलच विकास करू शकतात.
विरोधक आता मैदानात आहेत. विरोधकांबरोबर त्यांनी माने पाटील कुटुंब घेतले. विरोधक खालच्या पातळीवर जाऊन आरोप करतात, याविषयी काय सांगचाल?
ते त्यांचा प्रचारच आहे, जो तो प्रचार जे आहे ते या पद्धतीने करल, त्यात काय बोलण्यात हे नाही. जे ते जे आहे त्या पद्धतीनं प्रचार करतात,
नाही, त्यांच्या ज्या काय भूलतापा असतील, ते जे काय सांगत असतील,
त्याला त्याला जनता उत्तर देईल.
पैशाचा वापर जर निवडणूक होण्याची शक्यता आहे, त्याचा काय फरक पडेल का?
मला तसं काय वाटत नाही. इथली जनता सुज्ञ आहे. जरी ते लक्ष्मी दर्शन देत असतील पण अकलूजची लोक विकासाला प्राधान्य देतात, त्यामुळं त्या विषयाचा असा काय जास्त फरक पडणार नाही.
जाता जाता काय आव्हान करचाल शेवट?
जाता जाता मी सर्व अकलूजकरांना आवाहन करेल, अकलूजमधील सर्व जनतेने मोहिते पाटील परिवारावर प्रेम केलं, इथून पुढे करावं आणि तुतारीच्या चिन्हावर सर्वांनी मतदान करून पॅनल टू पॅनल मतदान करावं आणि मोहिते पाटील राष्ट्रवादी चंद्र शरदचंद्र पवार गटाला बहुमत मतानं निवडून द्यावं, एवढंच मी जनतेला आवाहन करेल.